स्पर्धेचे नाव जागतिक मना जागतिक पातळीवर मनाचे श्लोक. संयोजक आयो आयोजक राजाध्यक्ष अनुराधाताई. माझे नाव माधुरी कुलकर्णी. माझे गाव नारायणगाव, पुणे. माझे वय पासष्ट वर्षे. संस ज्या संस्थेकडून मी आले त्या संस्थेचे नाव अंबज्ञ भगवद्गीता वृंद. जय श्रीकृष्ण. आता मी तुम्हाला जे सांगते ते ऐकून घ्या प्लीज. महाभक्त तो प्र महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणून तया कारणे सिंह झाला. नये ज्वाळ विशाळ सन्निध कोणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. अर्थ, महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला. प्रल्हाद हा देवाचा एक महान भक्त होता. त्याने अनेक संस संकटांचा सामना केला, म्हणून त्या कारणे सिंह झाला. त्या संकटामुळे, त्याच्या भक्तीमुळे देवाचे त्याला वाचवण्यासाठी नरसिंहाचे रूप घेतले. न ये जवळ विशाळ सन्निध कोणी, त्याच्या भक्तीपुढे कोणालाही अग अग्निसार अग्निसारख्या मोठ्या संकटाला कोणी थारा देऊ शकला नाही. नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. देवाने त्याला कधीही एकटे सोडले नाही आणि त्याला जपले. अनुराधाताईंचे म्हणणे असे आहे की तपश्चर्या ही फक्त योगी लोकांचीच नसते, तर ती सर्वांचीच असते. कोणत्याही उद्देशाने प्रयत्न करणे आणि ते स स आपल्या ध्येयगाठी ध्येय गाठणी गाठीपर्यंत नेटाने पुढे नेणे या याचेच नाव तपश्चर्या. शुक्राचार्य व आदिती यांच्या पोटी ज दैत्य जन्माला आले. त्यापैकी हिरण्यकश्यपू हा एक होय. तो नास्तिक होता. तो देवांना त्रास देत असे. त्याचा मुलगा प्रल्हाद हा लहानपणापासूनच खूप आस्तिक होता. त्यांच्या तोंडात सारखे विष्णूचे नाव असे. हिरण्यकश्यपूला हे आवडत नसे. तो त्याला सारखे सांगत असे, देवाचे नाव घेऊ नको. पण प्रल्हाद काही केल्या ऐकत नसे. तो आठ वर्षाचा झाला तरी त्याच्या तोंडातून देवाचे नाव काही थांबत नाही असे जेव्हा त्याने हिरण्यकश्यपने पाहिले तेव्हा प्रल्हादाला छळण्याचा त्याने चंग बांधला.
त्याला तर उकळ्या तेलाच्या उकळत्या तेलाच्या कढईत टाकले, पण प्रदा प्रल्हादाला काहीही झाले नाही. हत्तीच्या तोंडी दिले, परंतु हत्तीने देखील त्याला काही केले नाही. शेवटी विष्णू भगवन भगवंतांनाच त्याची दया आली व त्यांनी सिंहाचे रूप घ्यायचे ठरवले. हिरण्यकश्यपूला वर मिळाला होता की तसे त्याचे मरण घरात नाही, बाहेर नाही, कोणी कोणा प्राणी मात्रांपासून नाही, कुठल्याही शस्त्रांनी नाही. त्यामुळे हिरण्यकश्यपू जास्त मस्तवाल झाला होता व प्रल्हादाला खूपच त्रास देत होता. आपल्या मुलाला मारण्यासाठी तो शस्त्र घेऊन पुढे आला. त्यावेळी प्रल्हाद विष्णू स्मरणात रंगून गेला होता. हिरण्यकश्यपूने त्याला विचारले, तुझा विष्णू जर सर्वात आहे तर या खांबात आहे काय? प्रल्हादाने सांगितले, खांबातही विष्णू आहे. हिरण्यकश्यपूने खांबावर जोरात लात मारली. त्यावेळी मोठा आवाज झाला व खांब दुभंगला. त्यातून अर्धा सिंह व अर्धा मनुष्य अशी नृसिंहाची प्रचंड आकृती बाहेर आली. त्या आकृतीने हिरण्यकश्यपूला उंबरठ्यावर नेऊन मांडीवर आडवे घेतले आणि आपल्या तीव्र नखांनी त्याचे पोट फाडून ठार केले. तेव्हा जवळ कोणीही नव्हते. देवभक्तांची कधी उपेक्षा करत नाही व देऊ होऊ देत होऊही देत देत नाही. त्यांचा स्वाभिमान जपतात. जय जय रघुवीर समर्थ.